राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं दोन धाब्यांवर छापे टाकून दोन हॉटेल चालकांसह पाच मद्यपींविरुद्ध गुन्हे दाखल केले.
याबाबत सविस्तर वृत्त असं, सोलापूर तुळजापूर रोडवरील शेळगी हद्दीतील हॉटेल तुळजाई या ढाब्यावर छापा टाकला असता ढाबा चालक तानाजी भाऊराव जाधव वय अडुसष्ट हा ग्राहकांना मद्य पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देत असताना आढळून आल्यानं त्याच्यासह दोन मद्यपी ग्राहक नारायण धनराज उजळंबे आणि लक्ष्मण बाबूराव बनसोडे यांना अटक करण्यात आली. एका अन्य कारवाईत उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळा हद्दीतील हॉटेल साईराज या ठिकाणी छापा टाकून हॉटेल चालक महेंद्र भीमराव भगत वय बत्तीस आणि तीन मद्यपी ग्राहक बबन केशव जाधव, सुशांत मल्लिकार्जुन फंड, श्रीकांत बिभीषण भिसे यांना अटक केली. दोन्ही गुन्ह्यातील तपास अधिकाऱ्यांनी एका दिवसात तपास पूर्ण करून आरोपपत्र न्यायालयात सादर केला असता न्यायालयानं हॉटेल चालकांना प्रत्येकी पंचवीस हजार रुपये दंड तर मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी तीन हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावली. एका अन्य कारवाईत मोमीन नगर परिसरात बजाज डिस्कवर कंपनीच्या एम एच तेरा बी जी शून्य आठ शून्य सात या दुचाकीवरून दोन कापडी पिशव्यांमध्ये पन्नास लिटर क्षमतेच्या दोन रबरी ट्यूबमध्ये शंभर लिटर दारूची वाहतूक होत असताना आढळून आल्यानं दुचाकीचा पाठलाग केला असता दुचाकीस्वार वाहन जागीच सोडून पसार झाला. त्याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी उपाधीक्षक सूरज कुसळे, निरीक्षक राहुल बांगर, सदानंद मस्करे, दुय्यम निरीक्षक कृष्णा सोळे, उषा किरण मिसाळ, रोहिणी गुरव, अक्षय भरते, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अलीम शेख, गजानन होळकर, जवान चेतन भनगुंटी, शोएब बेगमपुरे, किरण खंदारे, अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, प्रशांत इंगोले, वाहन चालक रशीद शेख यांच्या पथकांनी पार पाडली.
डिसेंबरच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात ठिकठिकाणी ढाब्यांवर छापे टाकण्यात येत आहे. याच कारवाई दरम्यान शुक्रवारी सोलापूर तुळजापूर रोडवरील हॉटेल तुळजाई या ठिकाणी विभागाने ढा छापा टाकून हॉटेल मालक व दोन मद्यपी ग्राहकांना अटक करण्यात आलेली आहे. तसेच उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळा परिसरातील हॉटेल साईराज या ठिकाणी विभागाने छापा टाकून हॉटेल चालक व तीन मद्यपी ग्राहकांना अटक केलेली आहे. सर्व आरोपींना आज मान्य दारूबंदी न्यायालयासमक्ष हजर केले असता त्यांना दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त शनिवारी दुपारच्या सुमारास दुय्यम निरीक्षक मिसाळ यांच्या पथकाने मोमीन नगर परिसरात एका दुचाकीवरून हातभट्टी दारूची वाहतूक करताना गुन्हा नोंदवलेला आहे. डिसेंबरच्या अनुषंगाने जिल्हाभरात वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित करण्यात येणाऱ्या पार्ट्यांवर नजर ठेवण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून एकूण बारा पथके नेमण्यात आली असून या पथकात निरीक्षक, दुय्यम निरीक्षक व जवान संवर्गीय कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. ही पथके एकतीस डिसेंबर रोजी सायंकाळच्या सुमारापासून पहाटेपर्यंत जिल्ह्यातील सर्व तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी धाब्यांवर, हॉटेलवर तपासणी करण्या करणार असून या ठिकाणी अवैधरित्या दारू पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देणाऱ्या तसेच त्या ठिकाणी बसून दारू पिणाऱ्या ग्राहकांविरुद्ध कारवाई करण्यात येणार आहे.